प्रणाम. कसं आहे की मी सांगू शकतो का, तो गोप्यस्फोट करू शकतो का? करू शकतो. याचं कारण सोर्स एकच असला की ती माहिती कळते ना, आपल्याला पण कळते की नेमकं काय झालं होतं, नेमकी काय गडबड होती, काय स्कॅन्डल काय होतं ते. पण आज मी तो मोह केवळ एवढ्या करता टाळतोय की जर मी आज गौप्यस्फोट केला, मोह होतो पत्रकार म्हणून आपल्याला की धमाल उडून द्यावी महाराष्ट्रामध्ये सगळ्या, की लंडनमध्ये आदित्य ठाकरेच्या संदर्भात कोणतं स्कॅन्डल झालं होतं आणि त्याच्यामधून त्याला कोणी कसं बाहेर काढलं आणि त्याच्याकरता उद्धव ठाकरे यांनी कशा मिनत वाऱ्या नाही तर काय जे शब्द तुम्हाला वापरायचे ते वापरा. पण <laughs> तुम्ही म्हणाल, अनिलजी तुम्ही बाकी तर इतके गोप्यस्फोट करतात, कुणाकोणाचे सेक्स स्कॅम, सेक्स स्कॅन्डल त्याच्याबद्दल बिनधास्त बोलता, करून टाका ना गोप्यस्फोट. पण काय होईल माहितीये की ती थोडीशी माझी बेईमानी ठरेल. कोणाशी ठरेल माहितीये? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी ठरेल. त्याचं कारण असं आहे की एकनाथ शिंदेने आता ना तो विषय जर काढला नसता किंवा सूचित केलं नसतं ना तर मी बोललो असतो तर चाललं असतं बरं का. मग एकनाथ शिंदे नाराज नसते झाले. पण आता नाराज होतील एखाद्या वेळी. नाही, माझं आता ते इतक्या गडबडीत येत आता की आता काही या दोन चार दिवसामध्ये कुठे काही माझं त्यांचं बोलणं पण नाही झालेलं. आणि मला माहिती होतं उमेदवार कोण आहेत वगैरे, त्यामुळे मीही त्यांना त्रास देत नव्हतो आणि मीही तोंड बंद ठेवून होतो. मीही तुमच्या बरोबरच इतरांसारखं बाबा हा का तो मला नाही माहिती असं दाखवत होतो. मला माहिती होतं कोण आहे. आणि नरेश म्हस्केचं माझं तर महिन्याभरापूर्वी बोलणं झालं होतं. त्यामुळे अशी ती नावं येत आहेत, मग त्याच्याबरोबरची गडबड बिडबड त्याच्यात मीही खोटं खोटं नाटक सहभाग घेतो. पण आता ते म्हणाले ना परवा एकनाथ शिंदे की माझ्याकडे खूप माहिती आहे आणि मी ती योग्य वेळ आली की बोलेन. तर आता योग्य वेळ आली की जर लंडनच्या आदित्यच्या स्कॅन्डल बद्दल ते बोलणार असतील तर मी त्यातली हवा काढून टाकली असं होईल आधीच बोलल्यामुळे, म्हणून मी आज बोलत नाही. पण एकनाथ शिंदेकडे जे लंडनचं स्कॅन्डल आहे ना आदित्यचं, इतपतच बोलतो मी. ते तर नुसतं स्कॅन्डल लंडनचं म्हणाले, आदित्यचे स्कॅन्डल आहे ना ते ज्या दिवशी बोलतील ना त्या दिवशी आदित्यला लपायला फक्त संडास उरलेला असेल त्याच्या घरातला. आत्ता सांगतो मी तुम्हाला, इतकं ते बाप रे.
एकनाथ शिंदे यांनी लंडनच्या स्कॅन्डलचा गौप्यस्फोट करण्याची आपण वाट बघूया आणि मी माझा उत्साह जरा आवरतो ते जाहीर करण्याचा. पण जर मला उद्या असं वाटलं की एकनाथ शिंदेची मूकसंमती मला आहे ते स्कॅन्डल परस्पर जाहीर करण्याचा, तर मी कैल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला माहितीच आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.